इंदापुरात आगीत भस्मसात झालेल्या दुकानांच्या दुकानदारांना माणगाव ग्रामीण पतसंस्थेतर्फे प्रत्येकी 10,000 रुपयांची मदत. माणगाव तालुक्यातील इंदापूर बाजारपेठेतील आगीत भस्मसात झालेल्या दुकानांच्या दुकानदारांना raigad जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील नामांकित पतसंस्था म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माणगाव ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेतर्फे प्रत्येकी 10,000 रुपयांची आर्थिक मदत सोमवार दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी देण्यात आली. इंदापूर बाजारपेठेत मुंबई गोवा महामार्गालगत असणाऱ्या दुकानांना शनिवार दिनांक 6 सप्टेंबर रोजी मध्यरात्री आग लागली होती. या आगीत 3 दुकाने जळून पूर्णपणे भस्मसात होऊन या दुकानदारांचे लाखो रुपयांचे नुकसान होऊन त्यांच्यावर मोठे संकट कोसळले. या संकटग्रस्त दुकानदारांना सहकारातून समृद्धीकडे व समृद्धीकडून आपदग्रस्त, पूरग्रस्त तसेच संकटग्रस्तांच्या मदतीसाठी नेहमीच धावून जाऊन त्यांना मदतीचा हात देणारी माणगाव ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था या संस्थेतर्फे आगीत भस्मसात झालेल्या दुकानांचे दुकानदार पारस पेकाजी परमार, अमित गणेशमल ओसवाल व श्याम कदम यांना प्रत्येकी 10,000 रुपयांचा आर्थिक मदतीचा धनादेश संस्थेचे चेअरमन आनंद शेठ यादव यांच्या हस्ते व संचालक दिलीप जाधव, दिलीप अंबुर्ले, उदय म्हशळकर, संदीप खरंगटे, व्यवस्थापक पुंडलिक गायकवाड, इंदापूर शाखाधिकारी राजेश सकपाळ, सहाय्यक मयूर केकाणे व इंदापूर येथील स्वल्प बचत प्रतिनिधी मनोज अहिरे यांच्या उपस्थितीत धनादेश देण्यात आला. माणगाव ग्रामीण पतसंस्थेने या संकटग्रस्त दुकानदारांना मोलाची आर्थिक मदत केल्याने या सर्व दुकानदारांनी पतसंस्थेचे मनापासून ऋण व आभार व्यक्त केले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी सुप्रिया शिंदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.